Finally Aditya paaruच्या लग्नाचं सत्य Ahilya समोर उघड. Ahilya Aditya paaruला काढलं घराबाहेर. paaru मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की आदित्य आणि साजिरीचा साखरपुडा आहे. सगळे पाहुणे मंडळी जमलेली असतात. आदित्य सुद्धा हा साखरपुडा करायला उभा राहतो, पण तेवढ्यात एंट्री होते सयाजीशी. सयाजी आदित्य आणि साजिरीचा हा साखरपुडा थांबवतो आणि म्हणतो की आदित्य, हीच परफेक्ट वेळ आहे, आता या वेळेचा तू फायदा उचल आणि तुझं सत्य Ahilyaला सांगून टाक आणि तुला हा साखरपुडा करण्याची काही एक गरज नाही. आणि तितक्यात आदित्यच्या हातातली अंगठी सुद्धा खाली पडते आणि ती paaru जवळ जाऊन थांबते. पुढे बघायला मिळतं की आदित्य paaruचा हात पकडून तिला Ahilya समोर घेऊन येतो आणि म्हणतो की आई, माझं paaruवर खूप प्रेम आहे आणि आमचं लग्न सुद्धा झालंय. आणि त्यानंतर paaru तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून Ahilya दाखवते. हे सगळं बघून ऐकून Ahilya रुद्र अवतार धारण करते. ती आदित्यचा हात पकडते, आदित्य आणि paaruला घराबाहेर काढते. इतकंच नाही तर ती म्हणते की या Ahilya आयुष्यात खोट्याला जागा नाही आणि भले तो तिचा मुलगा का असेना, आणि त्याला रागाने निघून जायला सांगते. तर सध्या तरी आदित्य आणि paaruच्या लग्नाचं सत्य फायनली आलेलं आहे Ahilya समोर. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता हे नातं काय वळण घेणार आणि Ahilya paaru आणि आदित्यला माफ करणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.